नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजले त्या आणि आता मी स्वयंपाक करायला लागली. शेपाची भाजी टाकली. भाजी शिजती शेपाची, तोपर्यंत आता कणिक मळून घेते. भाजी कणिक मळून झाली, आता चपात्या करून घेते. आणि कणिक मळेपर्यंत इकडं शेपाची भाजी पण तयार झाली. शेंगदाण्याचं कूट, चटणी, मीठ टाकल्यानंतर आणि भाजी झाली. आता थोडा वेळ उघडी ठेवते, म्हणजे पोरांच्या डब्याला भरायला निवल भाजी. 9 वाजले त्या आणि आमच्या आता सकाळचे जेवणं झाले. ती जेवण आमच्यात लवकर असते ती सकाळ सकाळ. आणि सकाळी एकच भाजी केली ती शेपाची. आता दुपारच्या जेवणासाठी पातळ भाजी करायला लागली बटाट्याची. बटाटा चिरून घेतले, इथं कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेतले. चला आता बटाट्याची भाजी करून घेते. तर सकाळ सकाळ आत्या मामा उरकून निघाले ते आज पोरांच्या शाळेत. आजी आजोबा दिवस आहे आज, ग्रँड पॅरेंट्स डे. 4 वर्ष झालं पोरं मागं लागली ती, आज निघाली ती. आज योग आलाय. हां,
त्यात पण तुम्ही उशीर करायला लागला आज 9:30 वाजले.
भाजी आता शिजत आली, त्यामुळे आता भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकले. आता भांडे घासून झाली ती, आता घरं झाडून घेते आणि पुसून घेते घरं सगळी. आणि इथं कढईत भात टाकलाय पांढरा, मुलांना शाळेत आल्यावर खायला. तर आता सकाळच्या 11:30 वाजले त्या आणि घरचं सगळं काम उरकून आता मी माळावर आलो आहे. आज आपल्याला मल्चिंग पेपर वाढायचा आहे बोधावर.
आणि आज कैलासला घेतले कामाला मल्चिंग पेपर वडायला. ते काय वडायला येत नाही, कारण दोघं पुढं धरायला आणि दोघं मागं वडायला लागते ती. आता त्याचं चालू आहे मेका ठोकायला. आता बराच वेळ लागेल मेका ठोकायला, वरच्या खालच्या दोन्ही पण ठोकायचे त्या. मेका ठोकून ड्रिपा हे आपल्याला वडून बांधायचे त्या आणि परत वडायचा आहे मल्चिंग पेपर. आणून ठेवला आहे मल्चिंग पेपर इथं. चला आता मेका ठोकसतो वरती. पण आता रात्री धरले होते पाती गवत काढाय टमाट्याच्या, त्याची पाच पाच आकणं काढून झाले ती, तेच पाती आता पुढं धरू. हे पाती धरले होत्या रात्री आणि पाच पाच आकणं काढून झाली ती. आता मंचिंग वाढायची तयारी होस्तोवर आता पाती लागतील याची. नाही तर आता आपला टमाटा कुठं कुठं पिकलेला दिसायला लागलाय. एक तीन टमाटे पिकले ती ह्या झाडाला. तर आता सुरुवात केली मंचिंग वाढायला.
चाकू आहे का?
हे मोडलेला आहे. नाही म्हणल्या माणसाने विश्वास ठेवा.
तर तुम्ही थांबला होता.
एक भोत वाढला मल्चिंगचा आणि दुसरा पण थोडा वाढलाय. पण झालं असं की वडायला मातीची नाही, मधलं रान लय निभार आले, त्यामुळं आता ट्रॅक्टर फिरवायचा आहे. म्हणजे बसते का बघायचं ट्रॅक्टर ह्या भोदामधनं बारका, आणि ट्रॅक्टरनं फणून मग परत माती भुसभुशीत होईल वडायला. कारण आम्ही दोघेजण काय फक्त मल्चिंग ओढतोय पुढं. मल्चिंगच्या बंडलमध्ये येळू टाकलाय आणि दोघेजण वडतोय आणि भाऊजीन कैलास मागं खोऱ्याने बजवते ती, त्यामुळे त्यांना वडायला काय मातीच ये नाही. आता मेका ठोकते ती वरच्या कडेला आणि ड्रीप बांधते ती तंगोसनं, आणि मी आता खाली थांबली. ड्रिपा ओढून मेकांना बांधते ड्रिपा, हे अशा ओढून बांधायचे ते ड्रिपा. तर आता ट्रॅक्टर आलाय फणायला आणि ट्रॅक्टर बसतोय भोदामधनं आणि चांगलं भुसभुशीत होते रान पण. पाच भोत झाले ते वडून, आता 3 वाजले ते. आता जेवायची सुट्टी केली आता.
मग लय जड जात होतं हो.
आलोय आणि आता सुरुवात केली सहाव्या भोदाला.
सव्वा सहा वाजल्या आणि मल्चिंग वाढायचं आपल्या इकडलं 3 भोद, हे अर्धा आणि तिकडल्या कडाचा अर्धा भोद आहे एक आंब्यापाशी, एवढं राहिले. आता झाली कैलाची सुट्टी, त्यामुळे आता बास केला. आज आम्ही पण लवकर चाललो आहे घरी. चला, सकाळी मल्चिंग वाढायला सुरुवात जरा उशिरा केली त्यामुळं झालं नाही, नाही तर आज झालं असतं वडून. चला जाऊ आता घरी. माळावरनं घरी आलो आता आम्ही आणि आता खाली चाललोय शेळ्यांना वैरण आणायची खाणं. पोरं सगळे गाडीवर बसून गेले ती, बापा मागणं सायकलवर. मला वाटतं आणि शर्यत लावली. आणि मक्कानं आपल्या आता तुरा टाकलाय. पाऊस पडला की ह्या तालीच्या वाटाला सगळीकडनं गवतच येते. इकडल्या बाजूनं तर भरपूर आले गवत. हे मोठी मोठी झाड आहे ती बांधायला आणि ह्या बाजूला पण गवत आले. अजून एक महिन्याभराने ह्या ना हे तर वाटाला गोरच आणून बांधावी लागते ती, तरच खाली रानात जायला वाट आहे. किती काढलं तू? 100 काढली का? सगळी पोरं वैरण काढू लागते ती. बोक केवढं काढलं तू? थोडं काढलं का? बर. ही बटाटा फुटून आली ती ह्या गावात ऊसामध्ये. ऊस किती गवत होतं ऊसामध्ये, सगळं स्वच्छ झालाय ऊसी. औ हां, काढा काढा. इथं मी आणि भाऊजी दोघं जण गवत काढतोय आणि आम्ही काढलेलं सगळं गवत पोरांनी गाडीपाशी नेऊन ठेवले. चौघजण पण नेते ती. बाल्या सांडायला लागलं, नीट धर. अर्धाच तास आलं गवत काढायला, पण भरपूर गवत काढले. पाहुणे सगळं इसकटून टाकले. आता व्यवस्थित रचावं लागन म्हणजे गाडीवर न्यायला येईल. दोन्हीकडे दोन दावे हातरले ती आणि दाव्यावर टाकले आता सगळं गवत.
तर आता आम्ही वैरण घेऊन घरी आलो. गाईची धार काढली आणि गाईला इकडं आणून बांधलं आणि शेळ्यांना पण वैरण टाकली. आणि मी घरात यायच्या आधी स्वयंपाक करून झालता. आत्याने आणि ताईने दोघांनी मिळून केला स्वयंपाक, वांग्याची भाजी आणि चपाती. या सगळ्यांनी जेवायला. आता उद्या भेटूयात अशाच नवीन ब्लॉगसोबत.